मी बनवलेली आहे माझ्या टिफिनसाठी भरलेली मिरची आणि ह्याची रेसिपी बहुतेकांना हवी होती तर मी इथे शेअर करते. चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या ना अजिबात तिखट नसतात, त्यांना मध्ये चीर करून ना त्यातल्या आतल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या भरण्यासाठी जो आतला मसाला असतो तो रेडी करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक छोट्या साईजचा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर घेतलेली आहे, पाव तुकडा लिंबाचा घेतलेला आहे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी.
अशा.
त्याच्यामध्ये हे सर्व मिक्स केलं आहे. लाल तिखट, हळद, धने पावडर, थोडासा चाट मसाला आणि लिंबू पिळलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, सर्व मिक्स केलेलं आहे आणि एकदम ठोसून ठोसून मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. छानपैकी भरून झाले. अशाच प्रकारे बाकीच्या सुद्धा मिरच्या मी भरून घेतलेल्या आहेत. आणि आता तवा पॅनवरती थोडंसं तेल टाकलेलं आहे, स्टार्टिंगला जास्त तेल नाही टाकलेले आहे. आणि एक एक मिरच्या मी फ्राय करण्यासाठी गॅसवरती तीन ते चार वेळा मिरच्यांना आलटून पलटून सगळ्या बाजूने शेकवून घ्यायचे.
ठेवलेल्या आहेत.
तर इथे माझ्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. आणि रेसिपी आवडली ना मग लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. चला.